हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची कामं सगळी आवरलेत. आता मी थोडंसं ब्लाऊजचं काम राहिले ते पूर्ण करणार आहे आणि साडी पिको फॉल करायची तीसुद्धा करणार आहे. तर काल व्हिडिओ करू शकली नाही मी, कारण मी काल ब्लाऊजच्याच नादामध्ये होती की ब्लाऊज शिवायचं वगैरे, कारण ते ब्लाऊजच्या कामाला बसलं ना की परत बाकीचं काही शूट करायला होत नाही. मग पटपट सकाळी कामं आटपून घेतली आणि ब्लाऊज शिवून घेतला काल मी, आणि आत्ता थोडंसं फिटिंगचं राहिलं आहे ते करून घेते आणि तुम्हाला दाखवते मी कोणता ब्लाऊज शिवला आहे वगैरे. हा तो ब्लाऊज आहे जो काल मी पूर्ण केला आहे, दाखवते तुम्हाला, थांबा हां. तर हा तो ब्लाऊज आहे, ते सिंपल गळा आहे गोल आणि कटोरी आहे. स्लीव्ज त्याचे पफी स्लीव्ज शिवले, ते बघू शकताय अशा पद्धतीने. आता ती चिकू साडी जी आली आहे ना ट्रेंडमध्ये, त्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. आणि अजून नॉट वगैरे त्याला लावायचे आहे, थोडंसं काम बाकी आहे, ते लावून घेते. असं गळा आहे अशा पद्धतीने. ही ती साडी आहे चिकू कलरची आणि त्याच्यावरचा हा ब्लाऊज मी तयार केला आहे. तर असा आहे काहीसा लुक. ब्लाऊजला ना नॉट आणि हुक आणि आय वगैरे करून झाल्यानंतर एक पार्सल आलं होतं माझं, ते काय आहे ते तुम्हाला पुढं दाखवतेच मी. मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये बोलली होती की मी फ्रीजसाठी ना कंटेनर मागवणार आहे, ते मी आज मागवलेले आहेत. म्हणजे जवळजवळ चार दिवसांनी ते आलेले आहेत आणि मी तो इथे त्याचं ओपनिंग करते. पार्सल म्हटलं की मुलं तर माहीतच आहे तुम्हाला किती उत्साही असतात पार्सल खोलण्यासाठी. एक म्हणजे स्वराज नव्हता, शाळेमध्ये गेला होता, शनिवार असल्यामुळे दुपारपर्यंत शाळा असते त्याची, त्याच्यामुळे तो एक नव्हता. तर हिला भरपूर उत्साह की कधी उ उघडू कधी उघडू, म्हटलं थांब जरा थोडा वेळ उघडूया. तर छान असे कंटेनर आलेले आहेत. खूप दिवसांची इच्छा माझी आज पूर्ण झाली.
मला इथेच थांबवा असं तर कोणी सांगितलं नाही.
ते आधी काढ. आता कसं
शोध कुठं इथे दिसेना, इथे दिसेना, शोध कुठं.
दाखवते. हम्म, छान आहे.
पार्सल आलं त्यानंतर लगोलग आत्या पण वरती आल्या, पार्सलवाला गेला निघून, त्यानंतर त्या आल्या, त्यांचं थोडंसं काम होतं त्यासाठी. तर इथे ना त्या कंटेनरसोबत ना सहा पिशव्यासुद्धा मिळालेल्या आहेत. त्यानंतर इथं आत्या ना बोलत होत्या, ही साडी जी त्या नेसल्यात ना ती काही बरोबर लागली नाही असं त्या बोलत होत्या, कारण हजार रुपये घेतले, हजार रुपयाच्या मानाने काहीच चांगली नाही साडी, क्वालिटी वाईज त्यांना आत्ता ती चांगली नाही वाटत आहे, त्याच्यामुळे ते चर्चा चालू होती आमची. आणि इकडे हे आमचे कंटेनर छान असे मिताली सेट करते. एखादी नवीन गोष्ट म्हटलं ना की मुलांना पण खूप उत्साह वाटतो त्या गोष्टीचा आणि आपल्यालासुद्धा, कारण आपण एखादी गोष्ट घेतली कधी पटकन बघेन असं होतं. हे असं इथं मी पार्सल मागवलं आहे मिशोवरून, जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोलली होती की बॉक्सेस मागवणार आहे, ते हेच बॉक्सेस आहेत आणि त्या बॉक्सवर ह्या अशा पिशव्या फ्री मिळालेल्या आहेत. तर छान आहेत बॉक्सेस, नक्की तुम्ही पण घेऊन बघू शकता.
आज ना शनिवार असल्यामुळे स्वराजची दुपारी शाळा सुटते, तर मी अडीच वाजता तयार होऊन त्याला आणायला गेली आणि दुपारी भरपूर सारं ऊन होतं म्हणून मी तोंडाला ओढणी वगैरे बांधूनच गेली होती, कारण आणि त्याला टोपी पण घेऊन गेले होते, कारण मग ते ऊन सहन नाही होत, आधीच सर्दी झाली आम्हाला.
तर संध्याकाळचे पावणे आठ वाजलेत आणि मुलं अभ्यासाला बसलेत. तर आणि मी आज ना जेवणामध्ये ना फक्त दाल खिचडी बनवणार आहे, कारण फार काही कुणाला भूक नाही आहे, तर तेवढ्यामध्ये भागून जाईल, कारण आम्ही आता तिघंच आहे ना जेवणासाठी, हे जेवण वगैरे येतील. सकाळी ना उठल्या उठल्या पहिले बाकीची बारीक सारीक कामं आवरून घेतली, म्हणजे जसं की कांदे ठेवायचे होते, तुम्हाला बोलली होती मी, कांदे ठेवून घेतले, लसूणसुद्धा जी नवीन घेतली होती ती ठेवून घेतली आणि जुनी जी लसूण खराब झाली होती ना ती सगळी साफ केली आणि तीसुद्धा व्यवस्थित ठेवून घेतली. त्यामुळे सकाळी मी व्हिडिओ काय बनवत बसले नाही आणि जेवणाचा पण काय व्हिडिओ बनवला नाही मी, म्हटलं तेच तेच काय रोज दाखवायचं म्हणून नाही बनवलं. त्यानंतर ब्लाऊजचं जे काम होतं ते तुम्ही बघितलं मी केले ते. ब्लाऊजचं झाल्यानंतर मग संध्याकाळी मुलं आता अभ्यास करतायत आणि आता थोडीशी दाल खिचडीसाठी डाळ आणि तांदूळ एकत्र लावले आणि त्याची तयारी पण करून घेतली, कारण फार अशी कुणाला भूक नाही आहे. शॉर्टकट आपलं दाल खिचडीची एक एकच रेसिपी होऊन जाईल, रेसिपी रेसिपी पण होईल आणि आम्हाला फार भूक नसल्यामुळे तेवढंच थोडंसं खाणं होईल. हां, त्याला पाडूसुद्धा नको म्हणून तुला सांगितले अजिबात. ते चारकोल पेन्सिल मऊ असतात ना, त्याच्यामुळे ते तशा होऊन जातात. स्वराजची इकडे चित्रकलेची तयारी चालू आहे, त्याचा थोडासा अभ्यास झाला आहे आणि इकडे मितूसुद्धा अभ्यासाला बसली.
स्वराजला ना बराच वेळ प्रयत्न करून ना स्केच काय काढता आलं नाही, तर मांजर आहे ही, तर मी त्याला स्केच इथे काढून दिले.
मस्त अशी आपली दाल खिचडी तयार आहे. मी अशाच पद्धतीनं करते, थोडीशी पातळ, काय काहींना थोडं म्हणजे जास्त पातळ नाहीच आहे ही, तरी पण अशा पद्धतीनं करते.
मस्त अशी दालखिचडी आणि त्याच्यावर तुपाची धार आणि कुरडई. कुरडई तर मला भाताबरोबर खूप आवडते. तर अशा पद्धतीनं आमचं आत्ता रात्रीचं जेवण आहे. चला तर मग या सगळे जेवायला. रात्री ना झोपायच्या आधी मितूकडून छान असं तेल मालिश करून घेतलं आणि मी काढलेलं स्केच कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय.